हल्ली त्या गोखलेंची बरीच चर्चा दिसते सगळीकडे. कोण गोखले? आता हा एक साधा संवाद आहे. एका गोखलेंबद्दल कोणीतरी आपल्या मित्राला सांगतंय किंवा विचारतंय की त्या गोखलेंची सध्या बरीच चर्चा आहे आणि मला माहीत नाही कोण गोखले, म्हणून मी विचारतोय कोण गोखले, व्हु इज गोखले? असाच एक प्रश्न क मागे कसब्याच्या प विधानसभा पोटनिवडणुकीत विचारला गेला होता, व्हु इज धंगेकर? आठवतोय का? निवडणुकांच्या रणधुमाळीत काँग्रेसच्या तिकिटावर लढणाऱ्या रवींद्र धंगेकरांबद्दल पुण्याचे तत्कालीन पालकमंत्री chandrakantdadapatil यांनी हा सवाल विचारला होता. कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत प्रचार शिगेला पोचलेला असताना दादांना पत्रकारांनी छेडलं आणि दादा त्यांच्या स्वभावानुसार बोलून गेले, व्हु इज धंगेकर? प्रतिस्पर्ध्याला कधीही कमी लेखू नये हे मान्य, पण त्याच प्रतिस्पर्ध्याचं मोरल डाऊन करण्यासाठी ही असली शेलकी विधानं वापरण्याची एक टूम निघालेली आहे राजकारणात. आणि हे ठाऊक असलेल्या चंद्रकांत दादांना जेव्हा पत्रकारांनी धंगेकरांच्या अस्तित्वाबद्दल विचारलं, त्यांच्याकडून निर्माण झालेल्या स्पर्धेबद्दल छेडलं, तेव्हा हे वाक्य बाहेर पडलं, व्हु इज धंगेकर? तर पुढे झालं असं की कसब्यात जिंकणार तर भाजपचाच उमेदवार, हा अति आत्मविश्वास भाजपला नडला. धंगेकर जिंकून आले आणि मग त्यांनी उठता बसता सुनवायला सुरुवात केली. आता कळलं का व्हु इज धंगेकर? नाही का? राजकारण, निवडणुका, त्यातला प्रचार आणि त्या त्या वेळेस केले जाणारे आरोप प्रत्यारोप आणि त्या संघर्षातली कटुता ही निवडणुकीच्या निकालानंतर संपते जनरली. पण कसब्यात भाजपचा पराभव आणि स्वतःचा अनाकलनीय अविश्वसनीय विजय हा धंगेकरांना पचवताच आला नव्हता. ते सातत्यानं व्हु इज धंगेकर, व्हु इज धंगेकरमध्येच अडकून पडल्याचं दिसत होतं. पुढे ते लोकसभेलाही उभे राहिले आणि पराभूत झाले. पोटनिवडणुकीतला विजय हा अनाकलनीय का होता किंवा तो एक फ्लूक का होता, योगायोग का होता? तर तेच धंगेकर पुन्हा दोन हजार चोवीसच्या विधानसभेला कसब्यातून लढले. तेच हेमंत रासने समोर होते, मात्र या खेपेला ते पराभूत झाले. त्यामुळे दादांचा तो टोमणा व्हु इज धंगेकर हा एखाद्या खपली निघालेल्या जखमेसारखा परत भळभळू लागला. आता धंगेकरांच्या मनात राजकीय विरोधापेक्षा दादांच्याबद्दलचा वैयक्तिक द्वेष जास्त धगधगतोय हेच हळूहळू स्पष्ट होत गेलंय. कसं ते सांगतो तुम्हाला. निव्वळ व्हु इज धंगेकर हा शब्द किंवा हा टोमणा, आता टोमण्यांचा कॉपीराईट किंवा टोमण्यांची रॉयल्टी ही मातोश्रीवासियांकडे आहे, पण इतरही नेते आहेत ते टोमणे मारायला कमी करत नाहीत. तर व्हु इज धंगेकर या टोमण्यानी रवी धंगेकर घायाळ झालेत आणि मग पेटून उठलेत. त्यातून आता सध्या जे काही घडतंय ते घडतंय असं बऱ्याच लोकांना वाटतंय. मलाही सुरुवातीला तसंच वाटलं होतं, पण मी नीट जर थोडासा मागच्या काही घटनांचा अभ्यास केल्यानंतर मला जाणवलं की हे धंगेकर शिवसेना, मनसे, काँग्रेस असे फिरत फिरत आपलं राजकीय करिअर कुठे सेट होईल हे बघत असताना त्यांना सर्वकालिक असा जो पक्ष आहे आता, तो सत्तेत आहे, भारतीय जनता पक्ष, या भारतीय जनता पक्षात यायचं होतं. आणि या निवडणुकांच्या आधी जर ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करते झाले असते तर कदाचित त्यांना पक्षाकडून निवडणुकीचं तिकीटही मिळालं असतं. एकंदर हे ठोकताळे धंगेकरांचे होते. पण धंगेकरांच्या मनसुब्यावर चंद्रकांत दादांनी अक्षरशः गरम पाणी ओतलं. त्या गरम पाण्याचा रंग कसा होता हे मला विचारू नका, गरम पाणी ओतलं आणि त्यामुळे धंगेकर पुन्हा एकदा त्या व्हु इज धंगेकरच्या ट्रॉमामध्ये जाऊन अडकलेले आहेत. आणि हे व्हु इज धंगेकर सातत्यानं बाहेर काय येतं आहे, जे आता सध्या जे काही चाललं आहे, nilesh ghaiwal या गुंडाच्या टोळीच्या दहशतीबद्दल धंगेकर जे भरभरून बोलताना दिसत आहेत आपल्याला, तर घायवळ हा कर्मधर्म संयोगानं कोथरूडचा रहिवासी आहे. तो गुंड, पण राहतो कुठे तर कोथरूडमध्ये. कोथरूडचे आमदार कोण तर चंद्रकांतदादा पाटील. कोथरूडमध्ये राहणाऱ्या घायवळचा आणि चंद्रकांतदादा पाटलांचा परस्पर संबंध जोडता येत नाही थेट. मग काय करायचं तर दादांच्या कार्यालयात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची ओळख परेड करा. त्यापैकी कुण्या एका समीर पाटील नावाच्या माणसाशी असलेले घायवळचे संबंध आणि त्याचा बादरायण संबंध चंद्रकांतदादा पाटलांशी जोडून धंगेकर प्रचंड आक्रमकपणे भारतीय जनता पक्ष, गृहखातं आणि पोलीस दलावर तोंडसुख घेताना दिसत आहेत. त्यांच्या अनेक मुलाखती आपण माध्यमांवर पाहतोय. उठसूट कुणालाही मुलाखती देत आहेत. समीर पाटील हा जो कोणी इसम आहे तो स्पष्टपणे सांगतोय की माझा भारतीय जनता पक्षाशी कुठला संबंध नाही, मात्र कोथरूडमध्ये राहतोय म्हणून चंद्रकांतदादा पाटील आमदार आहेत त्यां म्हणून कामानिमित्त त्यांच्याकडे जाणं येणं होतं. आणि आमदार त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री असलेल्या एका राजकारण्याच्या कार्यालयात येणाऱ्या प्रत्येकाला दरवाजावर जसं ते मेटल डिटेक्टर असं तसं कॅरेक्टर डिटेक्टर लावूनच तपासलं पाहिजे नाही का, आणि मगच आत सोडलं पाहिजे. नाहीतर मग असा कुणीतरी समीर पाटील दादांच्या कार्यालयात दिसला, त्यांच्या प्रचारसभेत दिसला आणि त्याचे संबंध जर घायवळसारख्या गुंडांशी कधी आले असतील किंवा तो घायवळचा मित्र असेल, घायवळचा पार्टनर असेल, असे कुठलेही संबंध असल्याचं तो समीर पाटील नाकारतोय मीडियावर. पण धंगेकरांनी ट्विट केलेल्या फोटोत मात्र ते दोघे एकत्र दिसत आहेत, म्हणजे तो घायवळ आणि समीर पाटील. त्यामुळे आता घायवळचा संबंध मंत्री चंद्रकांत दादांशी आहे असा बादरायण अर्थ काढून धंगेकर मोकळे झालेले असावेत.
व्हु इज धंगेकर हे एकदा रविभाऊ धंगेकरांनी सिद्ध करून दाखवलं की कोण तो धंगेकर असं गुरमीत बोलणाऱ्या भाजपवाल्या चंद्रकांत दादांची गुरमी आणि धुंदी, अति आत्मविश्वास दोन्ही धंगेकरांनी खाडकन उतरवली होती. कसबा पेठ निवडणुकीचा, पोटनिवडणुकीचा निकाल भाजपवाल्यांचा भ्रमाचा भोपळा किंवा भ्रमाचा जो फुगा फुट फुगला होता तो फोडून गेला होता. पण एवढ्यावरच समाधान मानतील ते धंगेकर कसले? शिवसेना, मनसे, काँग्रेस, मग आता परत शिवसेना असा राजकीय प्रवास करून आपलं नशीब आजमावणाऱ्या धंगेकरांना महायुतीचा घटक असूनही या युतीत मिठाचा खडा टाकण्याचं कंत्राट कुणीतरी दिलंय का अशी शंका यायला लागते आता. तर पुण्यातलं अंडरवर्ल्ड, आंदेकर टोळी, कोयता गँग, घायवळ टोळी, गौतमी पाटीलच्या गाडीनं रिक्षाला दिलेली धडक, अशा एक सो एक घटनांनी पुणे शहर हादरलेलं असताना गृहखातं नेमकं कसं काम करतंय याबद्दल सवाल उठवणं रास्त आहे. गृहमंत्री, गृहराज्यमंत्री जे आहेत त्यांचे पराक्रम, पण धंगेकरांमधला काँग्रेसी जागा झालाय का असाही प्रश्न तुम्हाला आता पडू शकतो. विषय काय आणि त्यात असा प्रश्न का पडत असेल आणि का पडेल? जरूर पडेल. जर तुम्ही राष्ट्रीय पातळीवरच्या काही राजकीय घडामोडी नीट अभ्यासल्या तर लक्षात येईल की काँग्रेस अध्यक्ष खरगेंनी, मल्लिकार्जुन खरगेंनी जाहीरच करून टाकलं की पुढच्या सहा महिन्यात सहा महिन्यात मोदींचं सरकार आम्ही उलथवून टाकणार. खरगेंसारखा किरकोळ राजकारणी ही दरपोक्ती करतोच कसा, तर त्यामागे काही लॉजिक दडलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा काही दिल्लीत पूर्ण बहुमतात नाही आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती आता नाही आहे. भाजपकडे फक्त दोनशे चाळीस खासदार आहेत जे भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले. बहुमतासाठी गरज म्हणून घेतलेल्या बत्तीस खासदारांपैकी चंद्राबाबू नायडूंचे सोळा आणि बिहारवाले नितीश कुमारांचे बारा असे एकूण अठ्ठावीस खासदार आहेत. या दोघांना आपल्याकडे वळवण्याचे भरकस प्रयत्न काँग्रेसच्या चाणक्यांकडून सुरू आहेत. नुकतीच सोशल मीडियात एक थिअरी आली आहे, बिहार विधानसभा निवडणुकीनंतर नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा द्यायचा आणि तसा पाठिंबा देऊन काँग्रेस त्यांचा पक्ष राष्ट्रीय लोकशाही आघाडीतून बाहेर काढायला लावायचा, म्हणजे नितीश कुमारांना. सोबत चंद्रबाबू नायडू यांना केंद्रातलं संरक्षण, अर्थ किंवा परराष्ट्र, अगदी गेला बाजार गृहमंत्री अशा कोणत्या तरी मोठ्या खात्याचा आमिष दाखवून मोदी सरकारचा पाठिंबा काढायला भाग पाडायचं. हे जे काही सोशल मीडियात मांडलं जातं ते प्रत्यक्षात येईल का, खरंच असं होईल का, याबद्दल नक्कीच संभ्रम आहे. पण पलटूराम या उपाधीचे मालक नितीश कुमार कधी पलटतील याचा नियम नाही, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. चंद्राबाबू नायडूंची पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास बघितला तर काही अवघड वाटत नाही. खरं तर हे सगळं सुरू आहे ते केंद्रीय पातळीवर, देश पातळीवर, पण राष्ट्रीय राजकारणाचा राज्यातल्या घटनांशी कसा आणि कुठेतरी संबंध जोडला गेलेला आहे कसं ते पहा. सलग दोन मानहानीकारक पराभव झालेले, त्यानंतर काँग्रेसमधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येऊन शिवसेना महानगर प्रमुख झालेले ravindra dhangekar यांनी आठ दहा दिवसांपूर्वी पुण्यात अचानक भाजपचे मंत्री आणि माजी प्रदेशाध्यक्ष chandrakantdadapatil यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला. काय त्यांची दुश्मनी आहे, काय रायव्हलरी आहे ते त्यांनाच माहिती. सोबत त्यांनी संजय राजाराम राऊत स्टाईलने देशात कशी वाईट परिस्थिती आहे, राज्यात पोलीस म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं गृह खातं हे कसं अपयशी ठरलंय, गुंडांना सत्ताधाऱ्यांची कशी साथ मिळते असे आरोप केले. पुण्यात nilesh ghaiwal नावाच्या गुंडांनी गोळीबार केला आणि तो स्वतः परदेशी पळून गेला. त्याचा संदर्भ देऊन ravindra dhangekar यांनी चंद्रकांत दादांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं आहे. आता मीडियाशी बोलताना ravindra dhangekar नेहमी म्हणत असतात, देशात आपण परिस्थिती बघितली तर सगळी परिस्थिती खराब आहे. आपण पुणे शहरामध्ये बघा, जिल्ह्यामध्ये बघा, राज्यामध्ये बघा, आज तरुण रस्त्यावर येतोय. आणि पुणे शहरामध्ये बघा तर मागच्या आठवड्यात nilesh ghaiwal टोळीतल्या लोकांनी रस्त्यावर लोकांना मारहाण केली, जीवे मारेपर्यंत रिव्हॉल्वर दाखवलं, वार केले, हल्ला केला. त्या nilesh ghaiwalची नगर, पुणे शहर या सगळ्या भागात दहशत आहेच. अशा वेळी जर सत्ताधारी लोकच गुन्हेगारांना पाठीशी घालत असतील तर गुन्हेगार कुठल्या स्तराला जाऊन या पोलिसांना आव्हान देऊ शकतो? त्याचंच उदाहरण म्हणजे nilesh ghaiwal, जो एवढा मोठा गुन्हा करून आज भारत सोडून पळून गेलाय. ही महाराष्ट्रातल्या पोलिसांची नाचक्की आहे आणि गृह खात्याची देखील नाचक्की आहे. आता इथं संजय राऊत कुठे, म्हणजे संजय राजाराम राऊत कुठे डोकावतात बघा. बांगलादेश आणि नेपाळमधल्या तरुणांच्या उद्रेकानंतर तिथलं सरकार हटवण्यात आलं आणि अराजक निर्माण झालं. तसाच प्रकार भारतात होईल हे कोण बोलतं तर काँग्रेसचे बालबुद्धी नेते आणि बुड्ढी का बाल संजय राऊत. त्याच टाईपचं अराजक भारतात होईल, तसेच तरुण रस्त्यावर येतील, देशात परिस्थिती वाईट आहे, पोलीस अपयशी ठरतायत आणि सत्ताधारी गुन्हेगारांना पाठीशी घालतायत अशी चर्चा बिनधास्तपणे ravindra dhangekar सध्या नित्यनियमाने करताना दिसत आहेत.
तर आजूबाजूच्या देशामध्ये काय झालं त्याची परिस्थिती आपल्या देशात उमटायला नको.
तरुण रस्त्यावर येतोय असं म्हणून ते शेजारी देशांप्रमाणे आपल्याही देशात उद्रेक होऊन अराजक निर्माण होईल असं सुचवत आहेत. मी सत्ताधारी पक्षात असलो तरी मी असंच बोलणार असं देखील ते ठामपणे म्हणतात. या सगळ्यांच्या मागे नेमकं काय आणि कसलं राजकारण चालू आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अचानक शिंदे सेनेचा नेता भाजपच्या माजी प्रदेशाध्यक्षाला का टार्गेट करू लागलेला आहे? हा नेता देशात कधी परिस्थिती खराब आहे असं सांगत असतो, तर कधी राज्यात परिस्थिती खराब आहे असं सांगतो, मग कधी काँग्रेसी नेत्यांप्रमाणे मोदीजींवर नेम धरताना दिसतो. का? राज्यातली स्थिती खराब आहे, सत्ताधाऱ्यांचे गुन्हेगारांना संरक्षण आहे, पोलिसांची नाचक्की होते, असं म्हणत हा शिंदे सेनेचा नेता एक प्रकारे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतोय का? chandrakantdadapatil आणि समीर पाटील, nilesh ghaiwal या तिघांच्याही आडून धंगेकरांना देवेंद्रजींना टार्गेट तर करायचं नाही आहे ना? बरं, धंगेकर बेछूट आरोप करतायत, पण एक आठवडा झाला तरी त्याला त्याचे जे काही सिनियर आहेत, त्यांचे पक्षनेते आहेत एकनाथ शिंदे यांच्याकडून समज का दिली जात नाही असा खोचक सवाल काही आगलावे उपस्थित करून यामागे उगाच शिंदेंचा हात असल्याचा संशय निर्माण करून महायुतीत मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. या उलटसुलट चर्चेत आता सुषमा अक्कांच्या गुगलीनं म्हणजे nilesh ghaiwalला बंदुकीचा परवाना पुणे पोलिसांनी नाकारलेला असताना मंत्रालयातून मेहरबान होत कोणी दिला या विषयावरून अक्कांनी त्या जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नांनी राज्याचे गृहराज्यमंत्री अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे युती धर्म म्हणून संयम बाळगायचा सोडून ravindra dhangekar पुन्हा पुन्हा आरोप करून वातावरण का बिघडवतायत, का चिघळवतायत असा प्रश्न पडलाय. पुण्यातल्या गुन्हेगारीबद्दल सजग असणं हे तर धंगेकरांचं कर्तव्यच आहे, पण घायवळच्या परदेशी पलायनाचा मार्ग कोणी सुकर केला, त्याला बंदुकीचं लायसन्स कोणी दिलं याबद्दल चकार शब्द न काढता घायवळसोबत फोटो दिसणारा समीर पाटील हा जो काही माणूस आहे हा चंद्रकांत दादांच्या ऑफिसमध्ये दिसला, चंद्रकांत दादांच्या प्रचारात दिसला म्हणून या सगळ्यांना चंद्रकांत दादाच जबाबदार आहे असा एक नरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाना प्रयत्न धंगेकर करताना दिसत आहेत. ते आज शिवसेनेत जरी असले तरी मनानं अजूनही काँग्रेसमध्येच असल्यासारखं त्यांचं वागणं हे महायुतीला खड्ड्यात घालायला निघालेलं दिसतंय. मिठाचा खडा नाही तर अख्खी बरणीच, मिठाची अख्खी बरणीच घेऊन धंगेकर आपल्या कामगिरीवर निघालेले आहेत. व्हु इज धंगेकर असं त्यांना विचारून त्यांचा घोर अपमान करणाऱ्या चंद्रकांत दादांना ते पुण्यातून हद्दपार करून परत कोल्हापूरला पाठवण्यासाठी आतुर झालेले आहेत.
चंद्रकांत दादांचा माझा काय बांधायला बांध नाही. त्यांनी माझ्यावर काय केलं ते वेगळं, काय कुटील राजकारण केलं, माझ्यावर अन्याय केला तो विषय वेगळा, तो बाजूला, तो पाठ आम्ही कधीतरी त्याचा हिशोब एकमेकाला विचारू.
धंगेकरांच्या या पर्सनल रायव्हलरीमुळे, वैयक्तिक दुश्मनीमुळे पुण्यातले त्यांचे कारनामे हे केंद्रात भाजपसोबत होऊ घातलेल्या दग्याफटक्याची संभाव्य धोक्याची सूचना देणारे ठरतायत. हीच काय ती समाधानाची बाब आहे की धंगेकर जे बोलतायत ते गांभीर्यानं घ्यायला हवं. राज्यातल्या नेतृत्वानं यातून बोध घ्यायला हवा. महायुतीला खिंडार पाडण्यासाठी शत्रूनं पाठवलेलं हे घरभेदी तर नाही आहे ना, या अँगलनी विचार करायला हवा, कारण इथं दिखता कुछ और आणि होता कुछ और आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं, काय चाललंय पुण्यात? खास करून पुणेकरांना विचारतोय मी, काय वाटतं तुम्हाला? व्हु इज धंगेकर या प्रश्नाची सल अद्याप बोचते की राष्ट्रीय षडयंत्राचा भाग म्हणून पुण्यावर प्रयोग केला जातोय? कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.